अष्टविनायकातला सातवा गणपती म्हणजे ओझरचा विघ्नहर. विघ्न म्हणजे कार्यात बाधा येणं आणि हर म्हणजे दूर करणारा, म्हणजेच या गणपतीला विघ्नेश्वर म्हणूनही ओळखलं जातं. सतराशे पंच्याऐंशी मध्ये बाजीराव पेशव्यांचे भाऊ चिमाजी अप्पा यांनी हे देऊळ बांधून त्यावर सोनेरी कळस चढवला. विघ्नहराच्या मंदिराच्या पुढे वीस फूट लांब सभागृह आहे. आतील गाभारा दहा बाय दहा फुटांचा आहे. पूर्वाभिमुख मूर्तीच्या कपाळावर, नाभीवर हिरे आहेत. मंदिराच्या चारही बाजूनं दगडी तट आहे. मंदिराच्या आवारात दोन रेखीव दीपमाळा आहेत. मंदिराचं बांधकाम अतिशय प्रेक्षणीय आहे. श्रींची मूर्ती डाव्या सोंडेची आहे. पूर्णाकृती आसन मांडी घातलेली आहेत. राजा अभिनंदननं त्रिलोकाधीश होण्यासाठी यज्ञ सुरू केला. त्यामुळे भयभीत झालेल्या इंद्रानं या यज्ञात विघ्न आणण्यासाठी विघ्नासूर राक्षसाची उत्पत्ती केली आणि यज्ञात विघ्न आणण्यास सांगितलं. त्यामुळे ऋषीमुनींनी विघ्नासुराचा बंदोबस्त करण्याची गणपतीला विनंती केली. गणपतीनं पराभव केल्यानंतर विघ्नासूर गणपतीला शरण गेला. गणपतीनं त्याला जिथे माझी पूजा केली जाते तिथे न येण्याच्या अटीवर सोडून दिलं. तुमचं नाव घेण्याआधी माझं नाव भक्तगणांनी घ्यावं आणि तुम्ही इथेच वास्तव्य करावं अशी विनंती विघ्नासुरानं गणपतीला केली. विघ्नासुराची ही विनंती गणपतीनं मान्य केली. तो या ठिकाणी विघ्नहर या नावानं वास्तव्य करू लागला अशी आख्यायिका आहे.